नमस्कार काव्यरसिक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकतो आहे कविता माझे माहेर. समस्त महिला वर्गांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे हा. तर ऐकूया कविता माझे माहेर. माझे माहेर आहे सुखाचे आगर, माझे माहेर आहे सुखाचे आगर, गृहजनांच्या हृदी सदा प्रेमाचा पाझर. अंगणी उभा उंच निंबवृक्ष थोर, अंगणी उभा उंच निंबवृक्ष थोर, सावली तयाची देई शीतलता फार. परसात जाई जुई मोगरा फुलतो, परसात जाई जुई मोगरा फुलतो, सुगंधात त्याच्या सारा परिसर न्हातो. वाड्यापलीकडे पिंपळ उभा डौलदार, त्यावर विहगगण नित्य विहरती अपार. आईची वात्सल्याने ओथंबलेली दृष्टी, आईची वात्सल्याने ओथंबलेली दृष्टी, सर्वांवरच करीते सदैव आनंदवृष्टी, सर्वांवरच करीते सदैव आनंदवृष्टी. माय माझी प्रेमाने कुरवाळते असे, माय माझी प्रेमाने कुरवाळते असे, बालपण पुन्हा परतून आले असे भासे. बाबा होते स्वभावाने साधेच अति, बाबा होते स्वभावाने साधेच अति, आठवणीने त्यांच्या लोचने पाणावती. काकांचा स्नेह काकूंची शिस्त, काकांचा स्नेह काकूंची शिस्त, साऱ्या कुटुंबाची असे आईवरच भिस्त. आत्यामुळे नकळत झाली अभ्यासू वृत्ती, आत्यामुळे नकळत झाली अभ्यासू वृत्ती, लेखन आणि वाचनावर जडली प्रीती. भावा बहिणींची तर माया वर्णू किती, भावा बहिणींची तर माया वर्णू किती, भावजयाही आदराने स्नेहाने वागती. आजी आजोबांचे संस्कार भाचे गिरविती, आजी आजोबांचे संस्कार भाचे गिरविती, परिवाराची कीर्ती पताका हर्षे मिरविती, परिवाराची कीर्ती पताका हर्षे मिरविती. आप पर असा कधी भेद नसे तेथे, आप पर असा कधी भेद नसे तेथ, जो येई घरचाच सदस्य भासे थेट. गुण्या गोविंदाने नांदती मंडळी सारी, गुण्या गोविंदाने नांदती मंडळी सारी, आप्तांसंगे गप्पात रमता मज्जा येई भारी, आप्तांसंगे गप्पात रमता मज्जा येई भारी. धन्यवाद.